किदी राज की है से इधर वार्ड में खुश ले जान उनकर मौल टिकट बुनाना लेने से हम क्या मजे संगीत बजाएंगे यहाँ नोट लेकर जाएंगे तो क्या मजे दूसरा मामले में ना ताकि वो इसमें फूंसे फूंसे और ये फुटी गाला टिकट मांगना नहीं चाहिए बाद में एक तो ये नहीं होगा यार निगूर नहीं त्या वागीला असते त्याच्या वागिणी त्या आवड फळत काम करण्याच्या कार्यकर्त्याचा विचार लोकांना विचार

नागांची यादी आपण द्या चंद्रा पाटील आहेत मुरिंदर आहे त्यांच्याशी बोला मिळतो आणि या ठिकाणी आपल्याला काही झाला यासाठी आपल्याला

माझे दिलीप मराठे रमेश वांदळे यांचे चिरंजीव किरण वांदळे रमेश वांदळे ज्यावेळेला आमदार होते त्यावेळेस त्यांचा सोबत माझे एनडीए मध्ये मी एक भेट माझी झाली आणि मुंबईला जानेकडे मला भेटले पुण्यात आल्यानंतर जानेकडे मला भेटले

तीन वर्षांतर त्या ठिकाणी निवडणूक आहे आठ आमदार आहे जो आपला अध्यक्ष त्या ठिकाणी आहे त्याचं म्हणणं आहे लिखा साया नावाचा आपला अध्यक्ष आहे त्याचं म्हणणं आहे येणालया निवडणुकीमध्ये कधी कधी दहा बागांतील आमदारांनी नागालँड आपले दोन आमदार आहेत मणिपूर मध्ये आपल्या